स्वच्छ सर्वेक्षण 2024, त्र्यंबक नगर परिषद त्र्यंबकेश्वर मोफत तात्पुरते शौचालयाची ठिकाणे. 1 प्रयाग तीर्थ, 2 गुरुकाशी आश्रम, 3 महानिर्वाणी आखाडा, 4 गुळवे लेआउट, 5 आनंद आखाडा, 6 कैलास राजानगर, 7 ब्रह्मगिरी गार्डन, 8 बडा उदासीन आखाडा, 9 नया उदासीन आखाडा, 10 भुवनेश्वर मंदिर, 11 ब्रह्मसावित्री मंदिर, 12 म्हाळसादेवी मंदिर परिसर, 13 पार्किंगची उत्तर बाजू, 14 अन्नपूर्णा देवी आश्रम, 15 Sonawane layout PL group, 16 Kadam layout Jawhar road, 17 Bilvatirth जवळ, 18 निर्मलवारी कार्यालय, 19 श्री रेणुका हॉल शेजारी, 20 नवीन बस स्टँड, 21 लॉन्ड्री शेजारी, 22 संकेत देवरे लेआउट, 23 गुरुद्वाराच्या मागे ring road, 24 Radhakrishna Nagar ring road, 25 Minde layout Jawhar road, 26 Kameshwari Ashram. Trimbak नगर परिषदेची स्थायी शौचालयाची ठिकाणे. पे अँड यूज. 1 बसस्थानक, 2 कुशावर्त तीर्थ लगत, 3 निवृत्तीनाथ यात्रा पटांगण, 4 स्मशानभूमीजवळ, 5 शिवनेरी धर्मशाळेमागे. त्र्यंबक नगर परिषदेची स्थायी शौचालयाची ठिकाणे मोफत. 1 भाजी मार्केट डोंबियाळी, 2 इंदिरानगर सुंदराबाई मठजवळ, 3 भांगरे गल्ली नवीन वेताळआळी, 4 खंडेराव मंदिराजवळ, 5 संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराजवळ, 6 भांगरे आळी, 7 मोती तलाव लगत, 8 वाहनतळाजवळ, 9 भांगरे गल्ली परिसर, 10 गडई परिसर. डॉक्टर श्रेया स्वप्नील देवचके, मुख्याधिकारी तथा प्रशासक, त्र्यंबक नगर परिषद त्र्यंबकेश्वर. समस्त अधिकारी कर्मचारी वर्ग, त्र्यंबक नगर परिषद.